CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कुसूमबाई बत्तलवाड यांची सरपंचपदी बिनविरोध निवड. बिलोली तालुक्यातील अटकळी येथील ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी कुसुमबाई उत्तम बत्तलवाड यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. गेल्या महिन्यात पुष्पाताई घोडके यांनी वैयक्तिक कारणामुळे सरपंच पदाचा राजीनामा दिला होता. सरपंच पद हे ओबीसी प्रवर्गासाठी राखीव असल्यामुळे एकमेव ओबीसी उमेदवार म्हणून कुसुमबाई उत्तम बत्तलवाड हे एकमेव उमेदवारी होत्या. त्यामुळे ग्रामविकास पॅनल प्रमुख शिवाजी पाटील डोंगरे यांनी सौ कुसुमबाई बत्तलवाड यांची सरपंच करण्याचा निर्णय घेतला. निवडणूक अधिकारी यांच्या आदेशानुसार ग्रामपंचायत सदस्यांची बैठक निवडणूक निर्णय अधिकारी मरळे डीपी, नायब तहसीलदार KP Mundkar, मंडळ अधिकारी काळे PM, तलाठी ग्रामसेवक देवराव हंबीरे यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी उपस्थित सदस्यांनी कुसुमबाई उत्तम बत्तलवाड यांची सरपंच म्हणून निवड केली. निवडीच्या नंतर माजी सरपंच विनोदराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. नवनिर्वाचित सरपंच व त्यांचे पती उत्तम बत्तलवाड यांचा सत्कार पॅनल प्रमुख शिवाजी पाटील डोंगरे व माजी सरपंच पुष्पाताई घोडके यांनी केले. पुढील कार्यासाठी मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी गावातील दत्तू बोंगाळे, संजय चव्हाण, शिवलिंग गायकवाड, दौलत चव्हाण, विठ्ठल पोलकमवाड, गुणवंत पाटील, पत्रकार गौतम गावंडे, विलास शेरे, आयुब सय्यद, संतोष जाधव, गावातील नागरिक उपस्थित होते. तसेच पोलीस कर्मचारी श्री दशरथ जांभळीकर, सहाय्यक उप पोलीस निरीक्षक गोपनीय पोलीस प्रकाश बेळीकर साहेब यांच्या सहकार्याने आटकाळी येथील सरपंच पदाची बिनविरोध निवड झाली. सिटी इंडिया न्यूजसाठी आदमपूर सर्कल प्रतिनिधी संजय संतुकराव हालबुगे.
गावकऱ्यांचं मनपूर्वक, मनपूर्वक, मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि आपल्या गावचे आराध्य दैवत मारोतराय यांच्या चरणी नतमस्तक होतो. पांडुरंगाला विनंती आहे की आमच्या सरपंचाला सद्बुद्धी दे आणि आमच्या गावाचा विकास भरभराटी हो, असे एकदा परमेश्वराची प्रार्थना करतो. आणि आमचे गावचे त्यांच्या मार्गदर्शनाखाली कोकिळाई बोले बंधुळवाणी, शिकविता धनी वेगळाची, त्यांची आम्हाला.